माजी शिक्षण सभापती खोपोली तथा नगरसेविका सौ वनिता हरीश काळे यांचा शेकडो महिलांच्या उपस्थितीत हळदी कुंकू समारंभ पार पडला. गेली दहा ते बारा वर्षापासून खोपोलीतील माजी नगरसेविका वनिता काळे या दरवर्षी खोपोली शिळफाटा येथे हळदी कुंकू समारंभ आयोजित करत असतात. याही वर्षी या सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. हळदी कुंकवाला येणाऱ्या प्रत्येक महिलांना भेटवस्तू, फूल व तिळगुळ देऊन हळदी कुंकू लावून त्यांचा यथोचित सन्मान यावेळी वनिता काळे यांच्याकडून करण्यात आला. या हळदी कुंकू समारंभासाठी सौ नीलमताई चोरगे, उपजिल्हा प्रमुख रायगड, सौ रेश्माताई आंग्रे, तालुका प्रमुख khalapur, सौ प्रिया जाधव, शहर प्रमुख खोपोली, सौ रुपाली जाधव, माजी नगरसेविका खोपोली, सौ संध्याराणी पाटील, तालुका प्रमुख पनवेल, सौ जयश्री अनिल मिंडे, समन्वयक खोपोली, सौ सारिका निकम, माजी संघटिका शिवसेना, सौ अंजली अर्जुन कडवे, विभाग प्रमुख श्रीरामनगर, सौ ज्योती रेवाळे, विभाग प्रमुख चिंचवली, सौ सुजाताताई जाधव, उपविभाग प्रमुख चिंचवली यांनी प्रमुख उपस्थिती लावली. यावेळी खोपोलीतील अनेक भागातील शेकडो महिला उपस्थित होत्या. उपस्थितांचे माजी नगरसेविका वनिताताई काळे यांनी आभार मानले व कार्यक्रम संपन्न झाला.